मिरज तालुक्यातील सावळी येथील सार्वजनिक स्मशानभूमीजवळच्या गायरान जमिनीवरील गाव तलावातून अज्ञाताकडून मुरमाची चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. संशयितानं तलावातील मध्यभाग तसेच तलावाचा संरक्षण कठडा असलेला बांध फोडून तब्बल 164 ब्रास इतका मुरुम साठा लंपास केलाय. याबाबत लेखी अहवाल सावळी ग्रामपंचायतनं मिरज पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे पाठवलाय. त्यात 164 ब्रास मुरुम चोरीला गेल्याचा नमूद असताना तलाठी यांच्या अहवालात मात्र फक्त 8 ब्रास मुरुम चोरीला गेला असल्याचं नमूद करण्यात आल्यानं ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचं आणि संशयाचं वातावरण निर्माण झालंय. सावळी परिसरात सार्वजनिक स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीजवळ गायरान जमीन असून या जमिनीवर काही वर्षापूर्वी गट नंबर 176 मध्ये गाव तलाव तयार झालाय. अज्ञात चोरट्यांनी मिळून काही दिवसांपूर्वी तलावाच्या मध्यभागातील 59.28 ब्रास व तलावाच्या तिन्ही बाजूकडील संरक्षण कडा असलेला बांध फोडून बांधावरील 104.72 ब्रास असे एकूण 164 ब्रास मुरमाची चोरी केल्याचं उघडकीस आलंय. याबाबत रोहित पाटील, कुबेर गणे, नायकू पवार, दिनकर पवार, मनोज कांबळे, अनिल लोंढे यांनी मिरज तहसीलदार व पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली. याची दखल घेऊन तहसीलदार यांनी मंडल अधिकारी व तलाठी तसेच गट विकास अधिकारी यांनी पंचनामा करून अहवाल देण्याचा आदेश दिले. त्यामुळे मंडल अधिकारी व तलाठी यांनी पंचनामा करून तहसीलदार यांच्याकडे तर ग्रामसेवक व सरपंच यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे अहवाल सादर केलाय. मात्र ग्रामपंचायत आणि तलाठी यांच्या अहवालात मोठी तफावत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या प्रकरणी ग्रामस्थांच्या मनात संशय आणि संभ्रम निर्माण झाला असून या अहवालाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी होतीये.